मनाला कोणतीही गोष्ट लावून न घेणे हे जगण्यातले सर्वात कणखर आव्हान आहे. जे पेरलं तेच उगवणार, म्हणून आपल्या कर्माशी प्रामाणिक राहा, कारण कर्म जेव्हा वसुलीवर येतं ना तेव्हा कोणाचा वशिला चालत नाही. धैर्य असे असले पाहिजे की ज्या दिवशी तुम्ही हराल त्या दिवशी जिंकणाऱ्यापेक्षा तुमची चर्चा जास्त झाली पाहिजे. आपलं मन ज्यांच्यामुळे दुखेल अशा लोकांच्या जास्त जवळ जायचं नाही. एकटं तर एकटं, पण खोट्या लोकांना आयुष्यात महत्त्व द्यायचं नाही. उपवास नेहमी अन्नाचाच का करावा? कधीकधी क्रोधाचा आणि वाईटाचा सुद्धा करावा. दुनिया अशीच आहे. दुसऱ्याच्या चुका काढताना विचार सुचवतात आणि स्वतःच्या चुका निघाल्या की विषय बदलतात. माणसाला परके कोण आहेत हे कळण्यापेक्षा आपले कोण आहेत हे कळायला जास्त वेळ लागतो. मनस्थिती खंबीर असली की माणूस कोणत्याही परिस्थितीला सामोरा जाऊ शकतो. कोणाचाही द्वेष करण्याची सवय जीवनात कोणतेही सुख मिळू देत नाही. ही सवय आपली मानसिक शांती भंग करते. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडते. प्रत्येकाचा दिवस येतो, फक्त वेळेसोबत संघर्ष करण्याची तयारी ठेवली पाहिजे. जगातील कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजे ती मैत्री. ताकदीची गरज तेव्हाच लागते जेव्हा काही वाईट करायचं असेल, नाहीतर जगात सर्व काही मिळवण्यासाठी फक्त प्रेमच पुरेसे आहे. असा एकतरी आरसा असावा ज्यात माणसाचा खरा चेहरा दिसावा. माणसं आधी समजायची असतात. कुणाच्या बोलण्यावर लगेच विश्वास ठेवायचा नाही, कुणाच्या कौतुकावर लगेच भाळायचं नाही, कुणाच्या आपलेपणावर लगेच नाती जोडायची नाही, कुणाच्या निंदेवर लगेच संयमसुद्धा सोडायचा नाही. कुठलीही गोष्ट सुरू करण्याआधी तिचा शेवट कसा करायचा याचा विचार आधी करा. नेहमी असे वाटते की लोक आपल्याला दुखावतात, पण ते तसं नसतं. लोक नेहमी आपल्याला काहीतरी शिकवतात. रागामध्ये हजारो शब्दांचा वापर करण्यापेक्षा मौन या एका गोष्टीमुळे जीवनात शांती निर्माण होते. दगडात एक कमतरता आहे की तो कधी वितळत नाही, पण एक चांगलेपण आहे की तो कधी बदलतसुद्धा नाही. समाजाची रीत बघा ना कशी आहे. लोकांना बरं बोलणारा हवा असतो, पण खरं बोलणारा नको असतो. विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात वेळ घालवा, कारण विचारांनी माणूस खचतो तर प्रयत्नांनी तो नक्कीच प्रगतीच्या मार्गावर पोहोचतो. देवळात जाऊनही लोक दुकानात गेल्यासारखी वागतात. चार आठ आणे टाकून काही ना काही मागतात. जे प्रामाणिक आणि ध्येयाने प्रेरित असतात ते अपयशाला काय जगाला हादरण्याची ताकद ठेवतात. कानावर जेवढा विश्वास ठेवता त्यापेक्षा जास्त डोळ्यांवर ठेवा, कारण ऐकलेलं खोटं असू शकतं, बघितलेलं नाही. चुकीचे विचार आपली शक्ती काढून घेतात, योग्य विचार आपल्याला शक्ती देतात.
काचेवर पारा चढवला की आरसा तयार होतो, लोकांना आरसा दाखवला की त्यांचा पारा चढतो. जेव्हा वेदना आणि कडू बोलणे दोन्ही सहन व्हायला लागते त्यावेळी समजायचं आपण जगायला शिकलो. सुख मागून मिळत नाही, शोधून सापडत नाही. सुख ही अशी गोष्ट आहे की दुसऱ्याला दिल्याशिवाय स्वतःला सुद्धा मिळत नाही. आनंद वाटणाऱ्या ओंजळी कधीच रिकाम्या राहत नाही, कारण त्यांना पुन्हा भरण्याचा वरदान ईश्वराकडून लाभलेला असतो. उद्या कोणीतरी आपल्याला मदत करेल या आशेवर आज बसून राहिलात तर वर्तमानासोबत भविष्य अवघड होऊन बसेल. श्रीमंती ही वाऱ्यावर उडून जाते. कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे व्यक्तिमत्व. समाजाच्या भीतीने आपले विचार आणि आपले निर्णय बदलू नका, कारण समाज फक्त सल्ला देऊ शकतो, खायला अन्न नाही. चुकांना अजिबात घाबरू नका, कारण चुका आपण करत असलेल्या प्रयत्नांचा पुरावा असतात. ज्याला धडपड करायला जमते त्याच्यासमोर परिस्थितीसुद्धा नमते. एखाद्या यशस्वी होतो त्याला नशिबान म्हणू नका, कारण जेव्हा बाकीचे झोपलेले असतात तेव्हा तो काम करत असतो. काही नात्यांना नाव नसते, पण त्यांची किंमत अनमोल असते. आनंद हे जगातील सर्वोत्तम औषध आहे, त्यामुळे स्वतः आनंदी राहा आणि इतरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. आयुष्यात सर्वांना महत्त्व द्या, पण नेहमी लक्षात ठेवा, जिथे तुम्हाला महत्त्व नाही तिथे आपला किमती वेळ वाया घालवू नका. प्रत्येक कलाकार आपण तयार केलेल्या कलेला स्वतःचे नाव देतो, पण आईसारखा कलाकार संपूर्ण जगात नाही, जी बाळाला स्वतः जन्म देऊनही वडिलांचे नाव देते. कुणीतरी पुढे गेला म्हणून द्वेष करत बसण्यापेक्षा आपण मागे का राहिलो हा विचार करा आणि चालत राहा. स्पर्धा स्वतःशीच करा, जगाशी नाही. अहंकार सावलीसारखा असतो, कुठेही गेला तरीही पाठलाग करतो. इतिहास साक्षी आहे, खवळलेल्या समुद्राचा आणि शांत दिसणाऱ्या माणसाचा कधीच नाद करू नये. आयुष्य नेहमी आनंदानं जगायचं, कारण ते किती बाकी आहे हे कोणालाच माहीत नसतं. आपली काळजी करणाऱ्या माणसाला कधी गमावू नका. एखाद्या दिवशी जागे व्हाल तेव्हा कळेल की तारे मोजण्याच्या नादात आपण चंद्रच गमावलाय. आपली शक्ती भूतकाळाशी भांडण्यापेक्षा भविष्यकाळ निर्माण करण्यासाठी वापरा. खोटं सहज विकलं जातं, कारण सत्य विकत घेण्याची प्रत्येकाची ऐपत नसते. मनाला वाटेल ते करा, पण मनाला लागेल असं काही करू नका. रागात माणसानं कधीच इतके पुढे जाऊ नये की तो निवडल्यावर परतीचे सगळेच दरवाजे बंद दिसतील.